लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, तेज खबर न्यूज चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. रस्त्यासाठी सुरू असलेले आमरण उपोषण आमदार राहुल आवाडे यांच्या आश्वासनानंतर मागे. पाहूया सविस्तर. रेंदाळ तालुका हातकणंगले येथील मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून जवळपास 1 कोटी 9 लाख रुपये मंजूर असलेला रस्ता ग्रामपंचायत रेंदाळच्या नाकर्तेपणामुळे प्रलंबित आहे. घाई गडबडीत रस्त्याचा बोर्ड उद्घाटन झाला, बोर्ड लावण्यात आला, परंतु रस्ता करण्याचा मुहूर्त काही सापडेना. त्यामुळे लक्ष्मीनगर रहिवासी, ग्रामस्थ, शेतकरी, महिला, विद्यार्थी यांना खराब रस्त्यामुळे होणारा त्रास लक्षात घेऊन संबंधित सर्व यंत्रणेला जाग यावी म्हणून व तात्काळ रहदारीच्या रस्त्याच्या कामास सुरुवात करण्यात यावी व तो रस्ता पूर्ण करण्यासाठी ठोस आम्हाला लेखी आश्वासन मिळावे या हेतूने दिनांक 21 एप्रिल 2025 पासून ग्रामपंचायत रेंदाळच्या प्रांगणात आमरण उपोषण सुरू होते. ते उपोषण आमदार राहुल आवाडे यांनी कामास सुरुवात केली जाईल व यासंबंधी तात्काळ सर्वसमावेशक अशी मीटिंग घेण्याचे आश्वासन दिले. सदरचे उपोषण स्थगित करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक NR Chaukhande, ग्रामसेवक एकनाथ सूर्यवंशी, माननीय जिल्हा परिषद सदस्य विलासराव खानविलकर सर, शिवसेना तालुका प्रमुख अजित सुतार, सामाजिक कार्यकर्ते धनंजय कोळी, शिवसेना शिंदेगट शहर अध्यक्ष शरद पाटील, सर्व शिवसैनिक व महिला आघाडी, युवासेना हजर होते. यावेळी उपोषण कार्यकर्ते विक्रम जगदाळे, किशोर जगदाळे, अक्षय पाटील, शशिकांत कोरे यांनी तात्पुरत्या स्वरूपाच्या आमच्या मागण्या मान्य झाल्याने आंदोलन स्थगित करण्यात असल्याचे जाहीर केले.